आज आपण लाल भोपळ्याच्या घाऱ्या बनवतोय आणि गावाकडून येताना हा भोपळा घेऊन आलेली बघा आणि कट करून घेतलाय. यातील बिया काढून घेते आणि थोडंसं केसर आहे ना ते पण काढून घेते. छान असं कट करून घेते. भोपळ्याच्या घाऱ्या बनवत असताना भोपळा किसून घ्या किंवा भोपळा शिजवून घ्या. भोपळा जर पाण्यात शिजवला तर जास्त प्रमाणात पीठ त्यामध्ये बसतं आणि भोपळ्याचं कसं जास्तच घाऱ्या होतात. मग आता मी आज काय करणार आहे, किसून जर घेतला तर त्याचीही चव छान लागते, परंतु प्रत्येक वेळेला ते किसून घ्यायला तेवढा वेळ पण नसतो आणि मग पटकन शिजवून घेतला की कसं झटपट अशा घाऱ्या बनवायला येतात. म्हणून मी किसून नाही घेतला, थोडासा वाफवून घेतला आहे बघा. कुकरमध्ये तो शिजवून घेतला. कुकरच्या दोन शिट्ट्या करून घेतल्या. डब्यातही पाणी अजिबात घातलं नाही, तर कुकरच्या तळाशी पाणी घातलं आणि हा शिजवून घेतला आहे. त्यामुळे जास्त काय असा जास्त शिजवलेला नाही, दोन तीन शिट्ट्यात तो शिजतो बघा. किसून घेतला तरी चालेल. बनवण्याची पद्धत हीच आहे, फक्त भोपळ्याच्या ज्या फोडी आहेत त्या वाफवून घेतलेल्या आहेत किंवा मोदक पात्र आहे ना, म्हणजे जे चाळण आहे ना त्यामध्ये पण थोडं पंधरा मिनिटासाठी वाफवून घेतलं तरी चालेल. गूळ आहे तो बारीक चिरून घेतला आहे बघा आणि इकडे शिजवून घेतलेल्या भोपळ्याचे काप आहेत हे बघा. भोपळा शिजलाय, जास्त शिजू द्यायचं नाही, नाहीतर पाणी त्यामध्ये जास्तच राहतं. एवढा मी शिजवला आहे बघा. आणि याची साल आता अलगद साईडला होते बघा. आणि म्हणजे त्याचा गर जो आहे तो काढून घेते आणि साल का साल जी आहे ती काढून टाकते बघा. असा गर आहे काढून घ्यायचा. आणि जेवढा भोपळा आहे ना त्याच्यापेक्षा अर्धा जो आहे तो गूळ घ्यायचा. भोपळा कसा गोड असतो त्यामुळे गुळाचं प्रमाण कमी अधिक तुम्ही तुमच्या आवडीनुसार करून घेऊ शकता. मी जेवढा भोपळ्याचा गर होता ना त्याच्या अर्धा गूळ घेतलेला आहे. आणखी थोडं जास्त गोडसर जर तुम्हाला आवडत असेल ना तर गुळाचं प्रमाण वाढवू शकता, पण तेवढं पुरेसं आहे बघा. यामध्येच वेलची पूड घालायची, थोडंसं जायफळ किसून घालायचं आणि छान असं एकत्रित हे पुन्हा शिजू द्यायचं आहे. आणि तुम्ही जर भोपळा शिजवून नाही घेतला, किसून घेतला ना तर त्याचा किस आणि गूळ आहे तो एकत्र शिजवून घ्यायचा. परत आता शिजलेला भोपळा पुन्हा जास्त वेळ शिजवायची गरज नाही. थोडंसं कोरडं हे मिश्रण होईपर्यंत किंवा गूळ विरघळेपर्यंत आणि गुळाचं जे पाणी आहे ते थोडं कमी झालं ना की आपल्याला गॅस बंद करायचा आहे. थोडा वेळ परतून घ्यायचं. फक्त ज्यावेळी किस आपण शिजवून घेतो म्हणजे भोपळा किसून घेतल्यानंतर ते साधारणतः पंधरा मिनिटासाठी तर आपल्याला ते एकत्रित गुळासोबत शिजू द्यायचं आहे. आणि जर भोपळ्याचा किस जर कमी शिजला ना तर ना घाऱ्या वातड होतात आणि थंड झाल्यानंतर ज्या टमोर अशा फुगलेल्या आहेत ना तशा राहत नाहीत. आता हे तर जे फोडी आहे ते शिजवूनच घेतलेलं, त्यामुळे किती अगदी थोडा कोरडा होईपर्यंत परतून घेतला. गुळाचं पाणी आहे आणि त्यामध्ये तेवढा सैलसर होता, अगदी जास्त प्रमाणात असा कोरडा होत नाही बघा. थंड होण्यासाठी ना एका परातीत काढून घेतलं, कारण मला पण घाई गडबडीतच बनवायच्या होत्या. किंचितसं मीठ घातलं, कोणताही गोड पदार्थ बनवत असताना मीठ घालतो ना तसं, आणि थंड होऊ दिलं. आणि त्यामध्ये बसेल इतकं आपल्याला गव्हाचं पीठ वापरायचं आहे.
पारंपरिक पदार्थ आहे तितकाच चवीचा आणि आषाढात तर प्रत्येकाच्या घरी बनवले जातात, परंतु गावी गेलेली भोपळा घेऊन आली होती तर म्हटलं चला मुलांना पण आवडतात आणि मग या बनवूया. बसेल इतका अंदाजाने पीठ घालायचं, जास्त प्रमाणात पीठ घातलं तर गोडसरपणा कमी होतो आणि त्याची चव थोडीशी वेगळी लागते, त्यामुळे जास्त पीठ घालायचं नाही. आणि आणखी थोडं पिठाची गरज होती म्हणून त्यामध्ये ॲड केलं बघा. आपलं ते ज्यावेळी आपण पीठ भिजवून घेतो ना त्यावेळी लक्षात येतं आणि बसेल इतकं आपल्याला लाटता येईल इतकं घट्टसर हे भिजवून घ्यायचं आहे. जास्त सैलसर जर भिजवून घेतलं तर प्लॅस्टिकच्या कागदावरती थापून घेऊन घाऱ्या बनवल्या जातात. आणि पूर्वी कसं पै आम्ही लहान असताना तशाच घाऱ्या बनवायच्या, प्लास्टिकचा एखादा पेपर घेऊन ना खसखशीवर ते थापल्या जायच्या, परंतु त्या घाऱ्या जास्त दिवस टिक टिकत नाहीत. थोडं पिठाचं प्रमाण जास्त घेतलं की घाऱ्या छान अशा टिकतात आणि म्हणून मी हो का इतकं सैलसर असं भिजवून घेतलेलं आहे. आणखी त्यामध्ये पीठ ॲड करायचं नाही. हे पीठ जे आहे ते दहा पंधरा मिनिटासाठी ना झाकून ठेवायचं. पीठ भिजलं की आपल्याला घाऱ्या बनवायच्या आहेत आणि मी पिठावरतीच लाटणार आहे. प्लॅस्टिकचा पेपर आहे त्यावरती थापून घेतल्या तरी चालेल, परंतु या पद्धतीने जर बनवलं तर छान फुगतात आणि कमी तेलकट होतात, म्हणून मी अशा बनवते. चपातीसाठी जेवढा गोळा घेतो ना तेवढा घेतला, त्यापेक्षा जास्त मोठा घेतला तरी चालेल. थोड्या जाड जाडसरच आपल्याला बनवायचे असतात, जास्त पातळ आपण त्या बनवत नाही. किंवा पुरीच्या आकाराच्या एक एक लहानसा गोळा घेऊन पेढ्याच्या आकाराचा पुरीच्या मापात तुम्ही बनवू शकता, परंतु मी थोड्याशा मोठ्याच बन आता लाटून घेते चपातीसारखं. आणि जाडसर आपल्याला भाकरीपेक्षा थोडं कमी इतकं जाडसर ठेवायचं आहे. खसखस साईडला प्लेटमध्ये घेतलेली आहे, वरून थोडीशी खसखस लावायची दोन्ही बाजूनी आणि छान असं लाटून घ्यायचं बघा. अशा पद्धतीने वरून खसखस पेरून घेतली, कारण खसखस तेलामध्ये तळली ना की चव छान लागते आणि गुळाचा पदार्थ बनवत असताना खसखस वापरावीच, तिळाऐवजी खसखसच वापरावी. आणि खसखस लावली बघा आणि छान असं ही पोळी अशी लाटून घेतली. आणि जास्त जाडसर ठेवायचं नाही, कारण आतून पीठ कच्चं राहतं आणि चव वेगळी लागते. या पुरीसारखे छान अशा टम्म फुगतात आणि संपेपर्यंत तशाच राहतात बघा. थोडं एकसारखं लाटते आणि एखादी वाटी किंवा एखादा डबा घ्यायचा, लहान मोठा जसं गोलाकार आपल्याला बनवायचे आहे तशा बनवून घेऊ शकता. हे बघा मी मोठा डबा घेतलाय कारण छान अशी मोठा पण साईज होईल. आणि अशा आपल्याला डब्याने किंवा एखाद्या वाटीने कट करून घ्यायचे आहेत किंवा पुरीच्या आकाराची एक एक लाटली तरी चालेल. जसं सोपं होईल पटकन होईल त्या पद्धतीने तुम्हाला जसं सोपं वाटेल ना तसं बनवून घ्या. मी अशा पद्धतीनेच लाटते. आणखी एक पाच सहा बनवून घेते आणि नंतर तेलामध्ये तळून घेऊया बघा. आणि त्याची जाडी बघा, जास्त जाडसर लाटायच्या नाहीत, अशाच लाटून घ्यायच्या. थोड्या लाटायच्या, तेल गरम झालं की तळायच्या आणि नंतर बाकीच्या लाटून घ्यायच्या. एकदमच जास्त लाटून घ्यायच्या नाहीत, मग फुगत नाहीत, तेल जास्त पितात, त्यामुळे जेवढ्या लाटल्या त्या तेवढ्याच एक दहा पंधरा दहा पंधरा लाटून ना तेवढ्याच तळून घ्यायच्या.
तेल गरम झालं आहे बघा कढईतलं, थोडासा पिठाचा तुकडा त्यामध्ये गोळा त्यामध्ये टाकून बघितलं तर छान असं तेल गरम झालं होतं. आणि गरम तेल झालं की मिडियम फ्लेम करायची आणि अशा पद्धतीने तळून घ्यायचे आहेत. तेलामध्ये टाकल्या की छान अशा टम्म फुगतात, त्याचा रंगही सुरेख येतो आणि भोपळा पौष्टिक आहे तसा गुळही पौष्टिक आहे. आणि थंडीच्या दिवसामध्ये अशा घाऱ्या बनवून ठेवल्या तर मुलं पण आवडीने खातात. छान अशा लालसर रंगापर्यंत या तळून घ्यायच्या. तेल कमी पितात, हा पदार्थ तेलकट अजिबात होत नाही आणि तितका चवीला छान लागतो. आणि जितक्या टम्म फुगलेत ना संपेपर्यंत तशाही राहतात आणि अगदी दहा दिवस तर सहजरित्या या टिकतात. या पद्धतीने नक्की बनवा. गूळ घालून केलेल्या भोपळ्याच्या घाऱ्या ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर मैत्रिणींनो नक्की लाईक करा. दुसरी पण घारी मग मी तेलामध्ये घातल्यानंतर छान अशी टम्म फुगलेली आहे आणि छान अशा चवीला लागणाऱ्या पौष्टिक तर आहेतच. या पद्धतीने नक्की बनवा आणि बनवल्यानंतर मला कमेंट करून नक्की सांगा. गुळाचं प्रमाण अचूक सांगितलेलं आहे आणि कशा पद्धतीने सोप्या पद्धतीने कशा बनवायच्या, कमी वेळात झटपट होणारा असा हा पदार्थ. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा मैत्रिणींनो. आणि माझ्या सगळ्या घाऱ्या अशा तळून झालेल्या आहेत आणि हे बघा अगदी टम्म अशा फुगलेल्या आहेत, कमी तेलकट आहेत आणि गुळाचं प्रमाण अचूक असल्यामुळे चवीला पण छान लागतात. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.